नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, इतिहासामध्ये असा एक भारतीय आहे ज्याला चीनमध्ये देवासारखी पूजा केली जाते. हो, आज मी तुम्हाला अशाच एका भारतीय म्हणजेच मराठमोळ्या व्यक्तिमत्वाची गोष्ट सांगणार आहे, ज्याने स्वतःचं संपूर्ण आयुष्य दुसऱ्या देशासाठी वाहून घेतलं. मित्रांनो, ही गोष्ट आहे डॉक्टर द्वारकानाथ कोटनीस यांची, ज्यांचं चीनवर इतकं प्रेम होतं की आजही तिथे त्यांची भक्ती केली जाते, देवासारखी पूजा केली जाते. मित्रांनो, भारत आणि चीन यांच्यातील संबंध कायमच तणावाचे राहिलेले आहेत. 1962च्या युद्धामध्ये भारताचा मोठा भूभाग चीनच्या ताब्यात गेला आणि तेव्हापासून दोन्ही देशामध्ये कायम संघर्ष सुरू राहिला. व्यापार असो किंवा लष्करी घडामोडी, भारत चीन संबंध कधीच चांगले राहिलेले नाहीत. पण याच चीनमध्ये एक भारतीय डॉक्टर इतक्या मोठ्या सन्मानाला पात्र का ठरला, चीनी नागरिक त्यांना एवढं का मानतात, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. डॉक्टर द्वारकानाथ कोटनीस यांचा जन्म सोलापूर येथील 1910 साली झाला. त्यांनी मुंबई विद्यापीठातून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि डॉक्टर झाले. त्यावेळी भारत अजून स्वतंत्र झालेला नव्हता, पण त्या काळात चीन आणि जपानमध्ये एक अत्यंत भीषण युद्ध सुरू होतं. या युद्धात हजारो चीनी सैनिक जखमी झाले होते आणि चीनमध्ये डॉक्टरांची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवत होती. अशा परिस्थितीत नेताजी सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय डॉक्टरांना चीनला जाऊन तिथल्या जखमी सैनिकांवरती उपचार करण्याचे आवाहन केले. डॉक्टर कोटनीस यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि 1938 मध्ये 4 इतर भारतीय डॉक्टरांसोबत चीनला ते रवाना झाले. चीनमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी युद्धभूमीवर जाऊन जखमी सैनिकांवरती उपचार केले. साधनसंपत्ती कमी, औषधांचा तुटवडा, सततचा धोका अशा कठीण परिस्थितीतही त्यांनी आपलं कार्य अविरत सुरू ठेवलं होतं. ते इतके झपाटून गेले होते की त्यांनी तब्बल 8000हून अधिक सैनिकांवरती यशस्वी उपचार केले. चीनी लोकांमध्ये मिसळत असताना त्यांनी तिथली भाषा सुद्धा शिकून घेतली आणि चीनी संस्कृतीशी स्वतःला जोडून घेतलं. त्याच काळामध्ये त्यांची ओळख तिथल्या एका नर्सशी झाली. हळूहळू मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी लग्न केलं. त्यांना एक मुलगा झाला ज्याचं नाव त्यांनी इन हुआ असे ठेवलं. इन म्हणजे चीन आणि हुआ म्हणजे भारत, या दोन देशांमधील मैत्रीचं प्रतीक असा याचा अर्थ होतो. पण हे सुख जास्त काळ टिकू शकलं नाही. युद्ध आणि सततच्या कामामुळे त्यांचं आरोग्य खालावत गेलं. त्या काळी प्लेगची एक साथ आली होती आणि डॉक्टरांनी स्वतःवर प्रयोग म्हणून प्लेगची लस टोचून घेतली होती. ही लस यशस्वी झाली, पण त्याचा परिणाम डॉक्टरांच्या शरीरावरती झाला. त्यांना पक्षाघाताचे झटके येऊ लागले. शेवटी 9 डिसेंबर 1942 रोजी अवघ्या 32व्या वर्षी डॉक्टरांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने संपूर्ण चीन हा शोकसागरात बुडाला होता.
आजही चीनमध्ये त्यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. जेव्हा जेव्हा कोणी चीन राजदूत किंवा नेते भारतात येतात तेव्हा ते आवर्जून डॉक्टरांच्या कुटुंबाची भेट घेतात. चीनमध्ये त्यांचं मोठं स्मारक उभारण्यात आलेलं असून तिथे त्यांना देवासारखा मान दिला जातो. ही गोष्ट एका सामान्य डॉक्टराची नाही, तर एक असामान्य त्यागाची सुद्धा आहे. एका मराठमोळ्या डॉक्टराने चीनच्या माणसांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं आणि अजरामर झाले. त्यांच्या या प्रेरणादायी कार्याची आठवण आपण कायम स्मरणात ठेवली पाहिजे. मित्रांनो, अशीच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.